पातुर कापशी रोडवरील उड्डाण पुलावर भीषण अपघात, दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. मृतक अकोला येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती. पातूर अकोला रोडवरील कापशी येथील उड्डाण पुलावर टाटा चारचाकी प्रवासी गाडीची एका दुचाकी वाहनाला समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील एक अज्ञात व्यक्ती पुलावरून सुमारे पंधरा ते वीस फूट खाली फेकला गेला. उंचावरून पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या दरम्यान अपघातानंतर परिसरात खळबळ उडाली. पातूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत. मृतक व्यक्ती हा अकोला येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.